हाय मित्रांनो, तर मी VLOG STAR SUSHANT माझ्या नवीन एका व्हिडिओत तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण जाणार आहोत श्रीवर्धन दिवेआगर साईडला फिरायला आणि काही आपले मित्र पण आहेत गावातले. तर चला आपले बरं. मित्रांनो, आता आपण गावातून निघालोय आणि आपले पोरं पण आहेत पुढे, अर्धे जण पाठी आहेत. मित्रांनो, आमच्या डागा बघू शकता हो, एवढा चांगला रोड कुठेच नसेल. आणि हा तर बघा, हा रोड तर असा असा हायवे कुठेच नाही भेटणार तुम्हाला कोकणाशिवाय. तुम्ही बघू शकता आपला पब्लिक. आता पेट्रोल भरण्यासाठी आपण खाली जातोय. इथून पेट्रोल भरून मसल्यातून जाऊ आतमधून. तर चला झाला, पटापट पेट्रोल पंपवर भेटूया. मित्रांनो, पेट्रोल पंपवर आलोय आता. ठीक आहे, आता आपण मसल्यामध्ये आलोय आणि इथून राईटने दिघी रोडला जायला रोड आहे, त्या रोडने आपल्याला जायचं आहे. इथून अंदाजे 15 किलोमीटर तरी असेल. राईट मारून आपल्याला आता दिघी हायवे लागलेला आहे, दिघी बोर्ली हायवे. तर चला पटापट पटापट.
इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. हे बघा. हा बघा, इथून राईटला जायला रोड आहे. हा सिंगल रोड गेलाय तिकडे. मित्रांनो, हा सिंगल रोड जातो दिवेआगरला. तिथे आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन करून पुढे श्रीवर्धन साईडला जाणार आहोत. कोकणाचे रस्ते बघा तुम्ही, एकदम असं फिरायला आले ना मन मोकळं होऊन जाईल. बघा, गावातून म्हणजे असे प्रॉपर असे गावातून जाणारे रस्ते कोकणाचे. बघा. बघा किती सुंदर असं वातावरण आहे आणि झाडे वगैरे बघू शकता तुम्ही. इथून राईट घेऊन आता आपण आलोय गणेश मंदिराच्या इथे. हे बघा, हा मंदिर आहे. इथे गाडी पार्किंगला लावूया.
सुवर्ण गणेश मंदिर. हे मंदिर अनेक वर्षापूर्वी चोरीला गेलेल्या सोन्याच्या गणेश मूर्तीच्या मुखवट्यासाठी प्रसिद्ध होते. आता त्यांना पुरातन दगडी मूर्ती भक्तांसाठी ठेवली आहे. मंदिराचे बांधकाम लाल मातीच्या खडकात लॅटराईट रॉक असून ते सुंदर दिसते. दिवेआगरमध्ये असाल तर अवश्य भेट द्या.
मित्रांनो, सुवर्ण मंदिराची एक खासियत आहे, इथे शिक्के चिपकवले ना, हे बघा असे चिपकून राहतात. मित्रांनो, आता मी दर्शन करून आलोय आणि हा बघा
मी पण आहे याच्यासोबत. पण आलोय, आम्हाला जबरदस्ती घेऊन आलो.
<laughs> आता आम्ही जाणार आहोत शेकाडी मार्गी श्रीवर्धनला. तर चला. हाय, तर मित्रांनो, आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे करून श्रीवर्धन साईडला जायला निघालोय.
हा सुवर्ण मंदिर होता, जिथे पहिला सोन्याचा गणपती होता पूर्ण. आणि आता मधी थोडा 5-6 वर्ष आधी तो चोरीला गेला, नाहीतर हा गणेश मंदिर खूप फेमस होता. मित्रांनो, रोड बघा आणि आपले मित्र सगळे पूर्ण लाईनीत. एवढ्या शिव्या बिव्या नको देऊ, नाही तर उतार इथं. इथे एक व्ह्यू पॉइंट आहे, पूर्ण जंगल. एवढा चांगला सुंदर नजारा आहे ना. तिकडे पण पाऊस पडलाय, पाठी पाऊस नाही आहे, इकडे पाऊस पडलाय. आणि तुम्हाला म्हणजे असं चांगल्या जागी कुठे फिरायचं असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. हा रोड शेखाडी मार्गी आहे दिवेआगर पासून. आणि दिवेआगर पासून हा काय 5-10 किलोमीटर तरी असेल, 5-10 किलोमीटर. हा बघा तुम्ही नजारा बघा, शेखाडी गाव आलाय हा. मित्रांनो, रोड बघा, म्हणजे असा एकदम सुंदर नजारा, मन मोकळं होतं. आमचं तर दरवर्षी असतो, गावाला आलो ना की फिरायला येणारच. असा कोणता दिवस नाही गेला की आम्ही गावाला आलो फिरायला आलो नाही इकडे. काय पाहिजे आणखी तुम्हाला, काय पाहिजे? समुद्र, रोड आणि आपली बाईक, कसं एकदम मस्त वाटतं. मित्रांनो, हा रस्ता बघा, इथे आपण थांबणार आहोत समोर, पण व्ह्यू बघा तुम्ही, एकदम एक नंबर आहे. आणि मित्रांनो, समुद्राच्या किनाऱ्यावर आलोय आणि हा बघा काय आहे, कोणता मासा आहे, कोणता मासा आहे काय समजत नाही आहे. तुम्ही बघू शकता. कुणाला माहित असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा. ह्याचा तोंड इकडे आहे. एवढे फिरून आलो आता आणि हे कंटाळले ते बघा, घरी जायला बोलतायत, रडायला लागले दोघं पण. हा तिसरा एक लय असं रडतायत. आता काय करणार, त्यांच्यामुळे आम्हाला ट्रिप कॅन्सल करायला लागते. आणि हे एकदम एकदम खुश माणसं असणारे म्हणजे रतीश अलीम आणि आपला प्रणीत वाघे, जिग्नेश अलीम आणि हा जेतू प्रेमाचं प्रतीक. इथून आम्हाला आता जायची इच्छाच नाही होत आहे. आणि तो तर बघा, तो बोलतोय मला इथंच राहायचं आहे. आणि तो एक तो बघा, त्याचा काय आतापाताच नाही.
असं वाटतं की इथं
इथे आता आला तुम्ही, तुम्हाला कसं वाटतंय? त्याची तारीफ बिरीफ काय सांगा जरा.
कोकणला या एकदा, भेट घ्या सगळ्यांनी, भेट द्या कोकणला.
आणि असा वेळ एन्जॉय करायचा असला तर तुम्हाला नक्कीच यावं लागेल. मित्रांनो, आता मस्त फिरून आलोय, आता निघतोय. चला पटापट इथून निघू आणि आता श्रीवर्धन बीचला थांबणार आहोत. श्रीवर्धन बीच. मित्रांनो, हा एक कोंडिवली बीच बघा, एकदम गोव्यासारखा दिसतो. मित्रांनो, वालवटी गावात आलोय आता. मित्रांनो, खरंच सांगतो, एकदा तरी कोकणची राईड करा, सर्व काही अनुभवायला भेटेल. मित्रांनो, आता शेकाडी वगैरे सगळं बघून आता आपण आलोय श्रीवर्धनमध्ये एंटर करतोय आता. हे बघा, श्रीवर्धनचा प्रवेशद्वार, स्वयंभू श्री जिग्नेश्वर प्रवेशद्वार. इथून आपल्याला तिथं जायचं आहे आणि पुढे जाऊन राईड घ्यायचं आहे.
बंदर मित्रांनो, इकडे जीवना बंदरकडे जायला रस्ता आहे आणि आपण तिकडेच जाणार आहोत. चला पटापट.
इकडे इकडे अक्षय अक्षय.
अय जीव. मित्रांनो, हा मतलब जीवना बंदर आहे. हा बघा.
मासेमारी होते इकडे, मासेमारी.
इकडे मासेमारी होते, हे बघा.
तर मित्रांनो, हे आहे जीवना बंदर. अतिशय सुंदर आणि इथे मासेमारी केली जाते.
सामानचा नाकवा हा बघा. कसं वाटतंय? किती मासे भेटले?
मासे भरपूर भेटलेत.
पण ते आणायला जात आहेत.
मासे आणायला चाललोय आम्ही.
आणायला चाललेत का? मित्रांनो, आता आपण श्रीवर्धनला आलोय, श्रीवर्धन बीचला. हे बघा.
मित्रांनो, श्रीवर्धन बीच आता 1-1.5 वर्षापूर्वी काहीच नव्हतं, आता एवढं सुंदर बनवलं आहे ना, तुम्ही बघू शकता. जवळ आला असाल तर एकदा तरी भेट द्या. तुम्हाला संध्याकाळचं गेलं तर एकदम मस्त सनसेट वगैरे बघायला भेटेल. तर एकदा तरी भेट द्या.
हाय मित्रांनो, तर आजचा ब्लॉग इथेच एंड करू, कारण मोबाईलची पण चार्जिंग संपले, त्याच्यामुळे हा ब्लॉग इथेच एंड करतो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओ.